श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पाच तारखेला म्हणजेच उद्या आहे अमावस्या. तर या अमावस्याच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल किंवा लहान मुलांना नजर लागलेली असेल तर त्यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येच्या दिवशी केला तरी देखील चालेल, खूप प्रभावी उपाय आहे. तर यामुळे तुमच्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती, तुमच्या मनातील सर्व इच्छा, जी काही कामे तुमची अडलेली आहेत तर ती संपूर्ण कामे ही पूर्ण होतील. त्याचप्रमाणे लहान मुले असतील किंवा तुमच्या घरातील कर्ता पुरुष असेल, त्याला नजरदोष लागलेली असेल तर ते देखील दूर होईल. तर असे आपण दोन तीन उपाय थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. व्हिडिओ जर माहितीपूर्ण तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा, पाच तारखेला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे अमावस्या आणि ह्या अमावस्याच्या दिवशीच आपल्याला दही भाताचा हा उपाय करायचा आहे. कारण अमावस्येचा दिवस हा पितरांचा स्मरण करण्याचा दिवस आहे आणि म्हणूनच भरपूर लोक अमावस्येच्या दिवशी भरपूर असे उपाय देखील करत असतात. परंतु मी जो उपाय सांगणार आहे तो एकदम छोटासा उपाय आहे, परंतु याचे लाभ भरपूर आहेत. कारण फक्त आपल्याला दही आणि भात लागणार आहे. त्या त्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये भरपूर आपल्याला अडचणी येत असतात. आपले कोणतेही कार्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तसेच घरामध्ये सतत आजार होत असतात, घरात संतती होत नाही, म्हणजे असे भरपूर प्रमाणात प्रॉब्लेम हे आपल्याला पितृदोषामुळे होत असतात किंवा घरामध्ये सततचे वादविवाद, भांडणे, कलह हे देखील पितृदोषाचेच कारण आहे. तर बघा, यासाठी आपल्याला फक्त भात शिजवून घ्यायचा आहे. तर भात आपल्याला एकदम मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याचा आपल्याला भात बनवायचा आहे. परंतु भात बनवताना तो भात आपल्याला अळणी बनवायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला दही घ्यायचं आहे. तर दही आपल्याला आंबटच दही घ्यायचं आहे, कारण आंबट जेवढं दही आपण घेऊ तेवढा हा उपाय खूप प्रभावी होणार आहे. कारण ह्या आंबटपणामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे, जे काही दोष आहेत आपल्या घरामध्ये, तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. त्यामुळे आपल्याला भात बनवता वेळेस आपल्याला भात अळणी घ्यायचा आहे आणि दही आपल्याला आंबट घ्यायचं आहे. तर बघा, भात घेतल्यानंतर तो भात आपण थंड करायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण दही त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. परंतु बघा, आपण काय करायचं आहे की दोन वाट्या होईल इतकं भात आपल्याला बनवायचं आहे, परंतु जास्त भात आपल्याला बनवायचा नाही, कारण हा भात आहे तर तो आपण घरामध्ये वापरायचा नाही किंवा कोणीही हा भात आहे तर तो खायचा नाही. फक्त दोन वाट्या भात होईल इतका भात आपल्याला बनवायचा आहे. तर भात जेव्हा आपण बनवून घेऊ तेव्हा तो थंड होईल. त्याच्यानंतर अशी एक वाटी घ्यायची आहे, स्टीलची वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तो भात टाकायचा आहे आणि ती जी वाटी आहे तर ती एखादी पत्रावळ घ्यायची आहे. तुमच्याकडे असेल पत्रावळ तर घ्या, नसेल तर मग एखादी प्लेट घेतली तरी देखील चालेल. आणि त्या प्लेटवरती किंवा ज्या पत्रावलीवरती ती वाटी अशी उभडी ठेवायची आहे, जेणेकरून भात असा व्यवस्थित गोलच्या रूपात त्याच्यावरती राहील. अशा प्रकारे आपल्याला ती वाटी त्याच्यावरती उभडी ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दही आहे तर तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तसेच दह्यामध्ये साखर वगैरे टाकायची नाही. आणि मग काय करायचं आहे की हा जो भात आपण एक वाटी घेतलेला आहे तर तो काय करायचा आहे की तुमच्या तुम्ही जर गावाला राहत असाल आणि तुमचा घर वगैरे असेल तर मग तुम्ही घराच्या घराच्या पाठीमागे जायचं आहे आणि पूर्ण गोल राऊंड मारायचा आहे आणि तो भात आहे तर तो संपूर्णपणे असा शिंपडायचा आहे. म्हणजे चारही दिशेनं तो भात तुम्ही शिंपडू शकता. थोडा थोडा शिंपडला तरी देखील चालेल. उरलेला भात आहे तर तो पक्ष्यांना तुम्ही खाऊ घालायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. म्हणजे आपल्या घराचा जो वास्तुदोष आहे तर तो संपूर्णपणे दूर होईल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तसेच बघा, पितृदोष असेल तर कोणता उपाय करायचा आहे, तर बऱ्याच ठिकाणी पितृदोषासाठी भरपूर असे उपाय देखील केले जातात. कारण अमावस्येचा जो दिवस असतो तो पितरांना स्मरण करण्याचा दिवस असतो आणि याच दिवशी पितरांच्या शांतीसाठी भरपूर असे उपाय देखील केले जातात. तर काहींचे पित्र आहेत तर ते शांत नसतील, त्यांच्या काही इच्छा ह्या अपूर्ण राहिल्या असतील किंवा त्यांचं ज्यावेळेस श्राद्ध झालेलं असतं त्यावेळेस काही गोष्टी ह्या आपल्याकडनं न कळत राहिलेल्या असतील. तर अशा वेळेस आपल्या घरातील जी व्यक्ती गेलेली असेल किंवा जे पित्र असतात ते शांत झालेले नसतील तर आपल्याला पितृदोष हा लागत असतो आणि पितृदोष लागल्यामुळे भरपूर अडचणी, संकटे हे आपल्याला येत असतातच. म्हणजे त्यांचा आत्मा जो आहे तो इकडे तिकडे घुटमळत असतो आपल्या आजूबाजूला, ज्यामुळे आपले कोणतेही कार्य आहेत तर ते व्यवस्थित पार पडत नाहीत किंवा प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी, घरात सततचे आजार हे निर्माण होत असतात. तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक महिन्यातील अमावस्या येते त्यावेळेस तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल, कारण उपाय हा एकदम छोटासा आहे, परंतु ह्या उपायामुळे जर आपल्याला लाभ होणार असेल तर हा उपाय प्रत्येक अमावस्येच्या दिवशी तुम्ही अवश्य करून बघा. तसेच पितृपाट्यामध्ये ज्यावेळेस पित्र असतात ज्यावेळेस आपण काय करतो की थोडासा दही भात आहे तर तो कोळसा घेत असतो किंवा इस्तव म्हणजे इस्तव असतो, तर त्याच्यावरती आपण हे थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्याच्यावरती दही भात आहे तर तो टाकायचा आहे आणि त्याचा धूर पूर्ण घरभर फिरवायचा आहे. पितरांच्या वेळेस आपण एखाद्या व्यक्तीला घरी जेवायला बोलवत असतो त्यावेळेस त्या व्यक्तीच्या ताटामधील थोडासा भाताचा घास म्हणजे दही भात घ्यायचा आहे. जो अग्नी आहे, जो विस्तव आहे त्याच्यावरती तूप टाकायचं आहे आणि त्याच्यावरती हा घास ठेवायचा आहे. आणि हा जो धूर आहे तर तो संपूर्ण घरभर पसरत असतो आणि बाहेर देखील जात असतो. यामुळे या धुराच्या वासामुळे आपले जे पितृ आहेत तर ते शांत होत असतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच पितृपाट्यामध्ये हा विधी केला जातो. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला हा विधी तुम्ही करू शकता. ते दुसरा देखील तुम्ही उपाय करू शकता. म्हणजे आपल्या घरामधील जी व्यक्ती गेलेली आहे किंवा जे आपले पितृ आहेत तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे आणि तो थंड झाल्यावरती त्याच्यावरती दही दही टाकायचं आहे. म्हणजे दही आंबटच असायला हवा. आणि मग एखादी पत्रावळ घ्यायची आहे किंवा पत्रावळ नसेल तर प्लेट घ्यायची आहे आणि त्या पत्रावलीवरती हा भात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हा जो भात आहे तर तो तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून अशा ठिकाणी तुम्ही तो भात ठेवायचा आहे की जिथे पक्षी येऊन तो खातील किंवा कुत्रा, गाय, कुत्रा किंवा मांजर वगैरे येऊन तो भात खाऊ शकतील. अशा प्रकारे तुम्हाला तो भात तिथे ठेवायचा आहे. परंतु हा जो भात तुम्ही ठेवणार आहात तर तो पत्रावर किंवा कागदावरतीच ठेवायचा आहे. जर तुम्ही प्लेट ठेवली तर ती प्लेट तिथेच ठेवायची आहे, ती प्लेट तुम्हाला घरात आणायची नाही. तर बघा, अशा प्रकारे हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येच्या दिवशी अवश्य करा. उपाय करता वेळेस तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता, परंतु तुम्हाला हा उपाय शक्य नसेल तर तो अगोदर सांगितलेला उपाय आहे की आपण एक आपल्या ताटामधील घास आहे तर तो आपण एखाद्या विस्तवावरती ठेवायचा आहे आणि धूर त्याचा घरभर फिरवायचा आहे. अशा प्रकारे देखील तुम्ही हे दोन्ही उपाय तुम्हाला जो शक्य असेल तो उपाय तुम्ही करू शकता. यामुळे जे पितृ आहेत तर ते शांत होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपल्या घरातील सर्व जे काही संकटे आहेत, जी काही इडापिडा आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होत असते. तर अशा प्रकारे आपण पितृदोषसाठी उपाय पाहिलेला आहे आणि वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील उपाय पाहिलेला आहे. तर आता आपण पाहू की आपल्या घरामध्ये जी मुलं आहेत जी सतत रडत असतात किंवा कोणाचंही काही ऐकत नाही, सतत आजारी राहत असतात, तर अशा मुलांसाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे. तसेच बघा, कधी कधी अशी काही लोकं असतात की त्यांना अमावस्या जवळ आली की त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होत असते, त्यांच्या मनावर असं दडपण आल्यासारखं असं वाटत असतं. तर अशी काही लोकं असतात तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा हा उपाय आहे तर आपण करू शकतो. हा जो उपाय आहे तर तो उपाय आपण आपल्या फायद्यासाठी केला जातो, दुसऱ्यांचं वाईट व्हावं याबाबत हा उपाय केला जात नाही, म्हणून घाबरण्याची काही गरज नाही. तर बघा, हा जो उपाय करता वेळेस घरामधील जी व्यक्ती म्हणजे जी मुलं आहेत ती सतत रडतात, त्रास देतात, हट्टीपणा करतात किंवा सतत आजारी असतात, अशा मुलांसाठी किंवा घरामधील एखादी व्यक्ती आहे की अमावस्या आल्यानंतर त्या व्यक्तीला घाबरल्यासारखं होतंय किंवा दडपण आल्यासारखं होत असतं किंवा त्याला खूप त्रास होत असतो, तर अशा व्यक्तींसाठी देखील आपण हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपण जो भात शिजवून घेतलेला आहे तर तो भात आपण एखाद्या कागदावरती घ्यायचा आहे आणि त्या कागदाच्या खाली एक प्लेट ठेवायची आहे आणि जी व्यक्ती आहे म्हणजे तुमचं लहान मुलं असू द्या किंवा मोठं मुलं असू द्या, तर अशा व्यक्तीला आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या उंबऱ्यावरती त्या मुलाला बसवायचा आहे. आणि हा जो आपण दही भात घेतलेला आहे एखाद्या प्लेटमध्ये, म्हणजे त्याच्यावरती कागद ठेवलेला आहे, तर तो त्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा आहे घड्याळाच्या उलट्या दिशेने. समजून घ्या, घड्याळाच्या उलट्या दिशेने, कारण हा उतार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचा आहे. उतरल्यानंतर मग तो जो भात आहे तर तो तुम्ही बाहेर तुमच्या अंगणामध्ये किंवा कुठेही बाजूला एखाद्या झाडाखाली ठेवला तरी चालेल, तिथे किड्या मुंग्या असतील तर ते खाऊन जातील. परंतु बघा, तुम्हाला जर हा हा जो उपाय आहे तर तुमच्या घरातील तुम्हाला प्रत्येक सदस्यावरून जर करायचा असेल तर तुम्हाला दही भात थोडा थोडा वेगळा वेगळा घ्यायचा आहे. म्हणजे एकच दही भात सगळ्यांच्यावरून उतरून घ्यायचा नाही, तर तुम्हाला थोडं थोडं दही भात आहे तर तो प्रत्येक व्यक्तीवरून तुम्ही उतरू शकता. आणि याच्यानंतर तो दही भात आहे तर तुम्ही बाहेर ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे कावळा पक्षी जे काही पक्षी असतात तर ते पक्षी तो भात आहे तर तो खाऊन घेतील. यामुळे आपल्या जे काही मुलांना लागलेली नजरबाधा आहे ती संपूर्ण दूर होईल. तर बघा, फक्त दही भात आपल्याला लागणार आहे, परंतु याचे खूप सारे फायदे आहेत. कारण आपल्याला नेहमी आपल्या घरामध्ये जे काही वादविवाद, भांडणे, अडचणी, संकटे, समस्या, नजरबाधा, करणेबाधा हे संपूर्ण दोष आहेत, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, तर ते संपूर्ण दूर होईल. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला शक्य असेल तर अवश्य करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.